गाईज, हे आतलं कुब्यातनं निघलाय भाव खतरनाक खतरनाक विषयाला. जिगरचा हात कापला बघ. मनीष आणि जिगर परत गेलं तर खूप करा. किती भेटला आता? आई शपथ,
टॉपच खूप टॉपच
साईज बघा.
याही साईज टॉपची आणली.
मोजून वीस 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 आकडा. बघा कुर्ली भरलेली,
म्हणजे मी सांगते आपला कसा काय विषय.
ही पण कुर्ली भरलेली आहे. बाकी डांगे आहेत. किती
काम पच्चीस
काम पाचशे. झाला झाला.
आपलं हे आहे गाईस खूप स्वराज भाई फुल डेंजर स्ट्रगल.
चांगला कारले आहेत भरपूर अशी खुबे. गाईज मासे भेटला मग दोघांना.
हे दुसरंच आहे.
पांटूस
यस, हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो मित्रांनो, आज चिंबोरे पकडायला आलतो. चिंबोरे तर आपल्या पकडून झाले आहेत आणि आता चाललोय खूप पकडायला.
तीस पस्तीस भाकरी आणून सुका पाटील तर जिगर आता खाणार आठ भाकरी.
तर मस्त आहे की ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करू नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील.
सबस्क्राईब करायला सबस्क्राईब नाही, ए सबस्क्राईब नाही,
तर बघू आता पहिले चाललंय,
सबस्क्राईब नका करू, सस्ता राईस करा.
आता चाललंय आतमध्ये. खूप काय पकडायला झालं आपण? खूपच ना खूप पकडायला झालंय. नक्कीच तुम्हाला दा- दाखवील ब्लॉग मध्ये किती खूप पकडू, कसं काय. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा.
लय मा- लय गेली.
बघू इथं गाईस गालाला बघा काय लागलाय.
नाद करते
काय लागलाय वर बाबा, चिकाल आहे
ही बघ कुर्ली आहे. कुबा येटल जोरात.
जिगर वाणी घेतलं तर खूप आटलाला
कष्ट घेत.
ही बघ ना रे, पिल्लेवाली चिंबोरी आहे. नाद करते काय, स्वाडाच लागत.
चोरी यांना काय भेटणार नाही बाबा.
कुबा बघ ना बाई, नाद करते काय
खुबा बी घेतलं नाही तर घेतलं ना पाणी चाललं अजून बघ आणलंय.
स्वराज. कुबा याटलाची गरज नाही जिगर. बोल चल, बोल लवकर.
मित्रांनो बघू शकता आज आम्ही वाघीला आल्यावर किती चिंबोरे भेटलं ना मला. नुसतं कुर्ले डांगे दाखव मनीष भाई. हे बघ. बघा. असंच अशाच व्हिडिओ बघायला भेटतील नक्कीच. तुम्ही सगळ्या व्हिडिओ बघा, मनीष पाटीलच्या पण बघू शकता तुम्ही, त्याच्या अकाउंटला पण भेटतील तुम्हाला असे चिंबोरे बघायला नुसत्या.
बघा कुर्ली भरलेली,
म्हणजे मी सांगते आपला कसा काय विषय.
ही पण कुर्ली भरलेली आहे. बाकी डांगे आहेत. किती
काम पच्चीस
काम पाचशे.
इस काहीच आतमध्ये पाण्याला चाललं, आतमध्ये फक टाकाला. पती बाई तसे फुल वार चाललाय, फुल धारवाले आहे काय बघू आता किती चिंबोरे भेटतात. नंतर आपल्याला खूप पकड. मनीष स्टंटमॅन
शर्यत लागले काही त्यांचा, तो करल तसा यो पण करल.
लय डेंजर
बघू आता कोण.
जिगर करते का नाही? जिगर भाई खतरनाक माणूस.
झाला झाला.
बरं, कुठली आहे जिगर भाई?
कुर्ली आहे पहिले बघायला, पहिलीच कुर्ली आली, बघू शकता तुम्ही. जास्त मोठी पण नाही, छोटीच आहे.
मनीष भाई खतरो के खिलाडी.
ये इथला काय नाद करती काय, झाडावर चढलाच लागते.
पिशवी खोल रे.
कसं आप्पा म्हणाल तसं.
आप्पा म्हणत तस.
इथं भेटली का तिकडे?
हम्म, पहिलं बघायला
गाईस बघू आता, अजून
काय
गाईस थोडं
खूप पण येतलाच
बघू
वरती चढलाय मनीष दादा,
आहेत.
पहिलाच बघू
कसला डेंजर.
नाद करती काय, पारला तर लाग.
येतील.
खतरनाक विषयाला जिगरचा हात कापला बघ. कोणी सांगलाय कसाला
अरे खुब्याची ती या लागली रे दार.
नाही काहीच खतरनाक.
एवढा बघत राहिला तर कसा मोठा येतो
तर चाललोय आम्ही खूप आहे ना, पक फक्त टाकलं सगळे, एकच चिंबूर भेटली. तर चाललो आम्ही खूप आहे. हो खूप आहे, आपल्याला चारशे वाजता तरी आपला टार्गेट आहे खूप यांचा.
दुसरी काढू ही?
वंश भाई आपलं सगळं खूप उचलतंय. हो वंश किती आलं झालं काय, थोडंफार झालं. चला आता आपण जाऊ आतमध्ये.
जोडी चोदम चोदी.
फुल दलदल आहे, जिगरचा पाय पार आतमध्ये गेलाय तरी जिगर काय आपला खूप पकडूनच राहील. हो हो भांडव
भूताचा पाय पाय बघ भूताचा.
काय आपले आपले गेले ना आतमध्ये, बाबा पोरा गेले ना आतमध्ये. चला आपण मी जाऊ आतमध्ये खूप बघू कसं काय विषय आहे.
स्वराज भाई जा लवकर चल.
भेटलं का भाई?
रॉकू नको घाशाव पाहिजे.
वाट बनवू आणि वाट लावू.
ए इथे नाही हो, झाड आहे.
हे ना इथं इथं.
गाई जे बोलते इथं आहे पण नव्हतं इथं.
एकच आहे का?
डेंजर गाईस, जागा भाई जागा बी नाही जायला.
यो मस्त आहे. मासले
दाखवू का? हे बघा
कुठे आहे बघू.
बघू.
चल रे
तो घे. माहिती नाही तुला लगे आपण कसं दाखवतो तिथे.
हा
येल.
हा
हे ये घे रे.
गाईस डेंजर खतरनाक विषय आहे.
एक का त्याच्यात? ते चल घे. इथं पाण्यामधलं बिल आहे.
भेटलं का पोरांनो?
एक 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 घेतला लागते.
एक एक काय सेटला लागतंय खूप.
कष्ट करायला लागतात.
मेनसी काहीच नाही रे.
गाई आई माझी लेवल केली, मी उतरवतो तरी मला पक्क मागवलंय. हे बघा पार लेवल झाली इथनं. हे किती इथलं मनीष?
हे पन्नास आहेत.
मनीष कसा विषय असतो खूप सांग जरा ब्लॉग मध्ये आपले.
खूप काय भाई, खूप गावाला एक नंबर असतात, पण त्यांना पाकरांना पण मेहनत असते. एक एक जंगलात जाऊन शोधून आणलं, अर्ध झालं.
ही अशी मेहनत आहे, ही मेहनत आहे. अ बाबा निगरू
आपलं टार्गेट किती आहे? चारशे.
गाईस लास्ट मिनिट लागते.
गाईस डेंजर काम.
मेहनत म्हणजे लई डेंजर असतंय.
हाट चार चिखलाने बघा एवढं बंड.
एक एक जाऊन जिगर भाई सांग कुठे गेलतो आपण. एक आम एक अमेरिकेला होता खूप, एक पाकिस्तान, एक युपी.
आई तुम्ही जाता मार्केटला खूप आणायला चिंबोरी मारायला, पण तुम्हाला त्या विकत भेटतील, पण अशी मेहनतीचा कधी खाशाल ना तुम्हाला जीवाला लागतील ते.
ए ते पण विकत.
बाबा
विकतच कधी खाशाल तुम्ही, अशी मेहनत करा.
तू कोण असते सांग.
खूप स्वतः मी खूप आहे.
मनीष किती भेटलं खूप?
ये भाई पाच आहेत. एक
चालू होरेन
लई दिसाचा तुम्हाला पूर्वा
तुमचे सोनेला
कोकण दाखवा. इथं टाकले वावरी, बघू वावरीला आपला
आता निर्भय
ए तो दे तो दे
कसा काय मच्छी भेटतंय.
कला
दे असं.
हे आपल्या भाईने टाकले वावरी इथं.
निर्भय लागेल का मच्छी?
काय सांगता नाही येतो भाऊ बोलतो.
इकडे टाक बोली. हे बघ इथं वावरे.
बघू गाईस, वावरी तर आलोय आपण. वावरीचं कारले एक मासा आलाय वावरीला.
मासा आलाय.
ते वावरला मस्त दितारी लागली.
कधी आहे?
मग आणि
मी आता आतमध्ये आलोय. हे आहेत का खूप इथं?
दीडशे, दोनशे, अडीचशे, पाचशे, हजार भेटते मग बारकाई. हे बघ.
पण बारक आहे ते बघा, इथं दिसत असेल तुम्हाला. बारकं उभा नाही पाहिजे गाईस, आपल्याला मोठं पाहिजे. त्याने जास्त मांस असतं, मांस.
चले.
तर येईल तो वावरीला एकच मासा भेटला फक्त. इथे बघा किती आहेत, छोटे छोटे आहेत पण. स्वराजे भाई नको ना आपल्याला छोटं, आम्हाला मोठं पाहिजे. बघू आता कसा काय विषय. पोगोल्या पण टाकले तर आतमध्ये. पाय ना मनीष भाई डायरेक्ट उतरताय गाईस.
नको वंशी.
चाललोय आता एवढ्या पाण्यात ना बाबा, इथं लय दलदल आहे.
ए दल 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 दल.
ए इथे तरी मीडियम साईज आहे. इथे साईज
ये बघ, ये बघ, प्रॉपर चांगलं आहे.
बघू गाईस इथे भेटतील का नाही.
हे थांबायसाठी
आपण कसं भेटणार असं
आपलं हे आहे गाईस खूप स्वराज भाई फुल डेंजर स्ट्रगल
युगांडाच्या जंगलातून कारले आहेत भरपूर अशी खुबे.
स्ट्रगल मारतो स्वराज भाई.
टोटल दीडशे दीडशे खूप म्हणजे पंधरा खूप कारले. पंधरा दीडशे मधून एक शून्य कमी करा म्हणजे उरलेले पंधरा खुबे आपल्याला भेटलेले तिथं. हे जंगलातून, युगंडाच्या जंगलातून
हे उचला ना पटापट. हे पटापट उचला ना गेला.
प्रॉपर चांगला आहे.
भेटल भेटल भेटल.
ते बघ खुब्यांच्या लाईनी वली. हे बघा, हे जंगलातून गेला, इकडून घुसला, इकडून आला, हे जंगलातून घुसला. हा ओ बाई, नाद करते काय स्वारात.
किती लोक
हे बघ कसल्या भेटले.
भेटला भेटला गाईस, जास्त भेटला.
शंभर असते ना आरामात.
काम डेंजर.
इकडे बघ,
स्वराज भाई फुल स्ट्रगल करते गाईस.
एक खानदान भेटला इथं.
बाकीचे सगळ्या पोर तिकडे.
त्याची व्हिडिओ काढतो बघ कसल्या काढते.
बघू स्वराज कुठे आहे.
त्याने मेहनत घेतली नसती.
एक खानदान भेटला का?
कांदा काय डायरेक्ट कांदा, डायरेक्ट कांदा भेटला बाईला.
सगळ्यात जास्ती याने मेहनत घेतली नसती. आवाज जाऊन कसल्या पकडतो खूप.
चिखलान तिथे.
एकदाच गाड्या
अरे वा,
काम पच्चीस.
काम पच्चीस. <laughs>
तिथं मस्त आहेत, ये साईज मस्त आहे. बघू
सगळ्यात बिग साईज साडेचार साडेचार किलो.
बघू इथं को,
योग्य.
बघू इथं को चार पाच येते हातात. बघू ही साईज
हे दोन मीडियम, ही जोडी, ही जोडी लपडा.
इथे
ए ए इकडचं सगळं खूप घेऊन या तुम्ही.
साईज, ही साईज बघा.
ए गीत घे.
जे काय आपला वंश भाई सगळा खूप यातला भेटेल ते.
काका आयला समज नाही तो.
गाईज मासे भेटला मग दोघांना.
हे दुसरंच आहे.
पंटूस
यार
कसं काय भेटला पण?
चिखल अरे पायाच्या खाली होता. घेऊ आता काय
पंटूस मासा
बघू बघू
भाई खाऊ याला लय मोठा बिग साईज आहे.
फंटूस
अरे
बुजून का बुजून.
बघू काय, बघू हाता घे, हाता घे.
संपत.
कसं काय आता यायला?
फोन धर, फोन धर, ए फोन धर.
ए फंटूस भेटला बाय पतीक.
नाद करती काय पंटूस भेटावंच लागतंय.
हे बघ.
साईज घेतला ना आता खूप पोराला. आपला मनीष भाई पोरते, जिगर भाई पोरते, जिगर भाई फुल स्ट्रगल वाला माणूस.
नाद करती काय? हा गाईज लागलेला हातावर रक्ताच्या रक्ताच्या धाराने.
डेंजर लागलं. बाईचा जिगर फुल स्ट्रगल केला दुसरा.
काय आता खूप घेतलं फोन.
पत्थर आणलाय दुसरा. फोडतो का?
बघा कसं पडतो.
सो मित्रांनो, खुबातला हा मांस निघतो ते हिशोबाने पोरलेलं तर लय भारी लागतं मला तर.
ए मला फोन दे,
आणि माशांचं काम पण पच्चीस केलाय आपण आणि आपल्या चिंबोऱ्यांचं पहिलेच काम फिट केलंय.
फोन दे.
चला आता बघू, खूपच ते लय भारी लागतं खायला. बघू आज तर गुरुवार आहे, पोरा बोलता खायचं. नक्कीच तुम्हाला पुढच्या वेळेस सांगेन कसं लागलेलं आहे कसं नाही. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला आता जावलो आम्ही. आता आम्हाला तेच फक्त टाकलं त्यांची चिंबोर तर काहीच भेटलं नाही काहीच, एकच चिंबोर भेटली, ती तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेली मी. आणि पहिले आपण काम पच्चीस केलं होता.
थांब आलो चिंबोराचे.
चला आता जाऊया बघू आता.
ये तू ते ना तू फोडून.
मनीष आणि जिगर परत गेलं तर खूप करून किती भेटला आता? आई शपथ,
टॉपच खूप टॉपच
साईज बघा.
याही साईज टॉपची आणली,
मोजून वीस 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 आकडा
वीस असतील अजून.
शंभर टक्के.
खूपच तुझे बघा एवढी यांची घाण झालंय. याच्या आतमेतला आम्हाला एवढसाच भाव भेटलाय. तुम्हाला भाव पण दाखवतो लास्टला. आणि मच्छी अजून मच्छ्यांचं तर कामच पच्चीस केलाय,
हो आता.
माशांचं कामच करलाय बा. जिकडे साईडला कर ना इथे.
काय साईडला करू?
ए व्हिडिओ करे ना. ए आधी नाद करते काय, वीसच घेऊन आलो टॉपच अक्का माकलेलो सांगा मग असं लोलो
वडा भेट यायचं इथपर्यंत छातीपर्यंत लोलो मी तर अटकलेलो.
नाद करते का आता यांना घेऊ तोडून आणि काढू मांस बघा.
वडा खा. यान पण मच्छी आहे काही, चिंबोरी आहे
फुल मच्छी
मच्छी.
तर साईज बघा कसली टॉपची साईज आहे. हे बारकर होतं पण जिगर एक काम पच्चीस करून आणलं नाही पक. कसा निघतं बघा यातला. स्वराज फोडून दाखव.
लेवल झालं इथं.
बाबा लय कडक आहे ते. यातला असा हे बाव असतं वरचा
आई शपथ, बाव बघ कसला आहे.
टॉपचा भाव टॉपचा विषय आडाय ना. जिगर भाईने एवढी मेहनत करून आणली भाई बघ शंभर टक्के
बाव दाखवा स्वराज, बाव बाव काढून दाखव.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
अर्धी भाकर खाईन.
त्याला वाया ना जाऊन.
स्वराज आपण फुल सोलते आपला.
नाद करते सोलावच लागते भाई, गावाचं इथं मेहनत करायलाच लागेल ना.
गाईज यो बघा यातला बाव काय झालं, लय टाईट लागतं ना
एक नंबर.
बघ बाव.
टाईट ना फाईट आहे, टॉपचा भाव आहे.
जिगर तुला आलाय का?
गाईज. हे यातलं खुब्यातला निघाला यो बाव खतरनाक.
तर मित्रांनो बघितली असेल तुम्ही, आपण खोब्यान आलतो आज, चिंबोरानं पण आलतो, एकच चिंबोरी भेटली मोजून आणि ती पण चावली येते.
त्यांनी पण कारला माझा काम.
आणि जे खोब्यांचा जो मांस आहे ना तो बघा आम्ही मस्त खुब्याच्या आतमधून काढला, एकदम शांत शांत आणि टेस्टी फुल एक पारला त्याला उचलो आपण. बघा अर्धी बाटली भरली, बाटली पण मोठी आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल. आणखी तुम्हाला दाखवते काय भेटलं आपल्याला. हे बघा मच्छी भेटली थोडी जेवापुरती.
वडा भेटला एक,
मस्त मच्छी भेटले गाईज.
वडा एक.
काम तिकडा काम बिगडा, काम झालं पच्चीस.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहा. तोपर्यंत बाय बाय. आपल्या प- परिवाराची काळजी घ्या.
Bye guys.